धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे नाकाबंदी व ऑल आउट मिशन आले राबविण्यात धुळे जिल्ह्यामध्ये आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पोलीस प्रशासनातर्फे नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशन राबविण्यात आले आहे यामध्ये सहा पिस्टल व चार तलवारीसह काही गुन्ह्यांमध्ये न मिळवून येणाऱ्या तीन आरोपींच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत यामध्ये पोलिसांनी राबविलेल्या या विशेष ऑपरेशन मध्ये जवळपास बावीस ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती या विशेष ऑपरेशन दरम्यान जवळपास पोलीस अधिकारी व एकशे सहासष्ट बघाव्यास मिळाला आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वी पोलीस प्रशासनातर्फे हे मिशन राबविण्यात आले असून आगामी काळात गुन्हेगारी रोखण्यासाठी या मिशनचा मोठा फायदा होणार असल्याचा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला असून या कारवाई संदर्भाची पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माहिती दिली आहे धुळे न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे काल रात्री धुळे जिल्ह्यामध्ये आपण आचारसंहिते विशेष ऑपरेशन ऑल अलॉट मोहीम घेतली होती त्या अनुषंगाने आपण मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे त्याच्यामध्ये आपण एकूण सहा पिस्टल सात राऊंड आपण जप्त केलेली आहे त्याचप्रमाणे आपण चार तलवारी देखील या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत आपण इन्स्टिश्यूटर जवळजवळ चाळीस त्याच्यामध्ये चेक केलेले आहेत एकवीस ड्रंक अँड ड्रायव्हर वाहन चालवणे याच्या केसेस आपण केलेल्या आहेत आणि वॉरंटची बजावणी आपण जवळजवळ तीस अशी केलेली आहे तीन जे पाहिजे असलेले आवर्धून जे आपल्याला मिळत नव्हते ते देखील आपण काल पकडण्यामध्ये यशस्वी करतो आणि साधारणतः दीडशे मोटर वाहनाच्या केसेस आपण केलेल्या आहेत या अनुषंगाने आपण काल धुळे शहरामध्ये जेवढे जिमनॅशियन्स आहेत असे तीस जिमनॅश आपण चेक केले आहेत अशी एक बातमी होती की त्याच्यामध्ये मिफिटरमाइट सल्फेट याचे इंजेक्शन बॉडी बिल्डर्स लोकांना दिलं जातं आणि ते अवैध आहे ते बॅन आहे त्याची देखील आपण झाडी आपण करण्यात आली आणि संबंधित यांना नोटीसेस देखील देण्यात आलेले आहेत